हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत सव्वा पाच आणि थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत तुकाराम महाराजांच्या पालखी, माऊलींच्या पालखीचे दर्शन करायला. गेल्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा दोन्ही पालख्यांचे आपण दर्शन करणार आहोत. आणि गेल्या वर्षी आपण रिंगणसुद्धा पाहिला होता, तर ह्या वर्षी काही रिंगण पाहायला भेटणार नाही, कारण की कालच रिंगण सोहळा इंदापूरमध्ये पार पाडण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आज आपण तुकाराम महाराजांचे आणि माऊलींच्या पालखीचे दर्शन करणार आहोत. तर चला तर जाऊया, आपले मित्र वाट बघतायत, तर पटापट जाऊया आणि गाडीमध्ये बसूया. चला. साडेपाच वाजत आलेत आणि अजून पण अंधारच आहे. आणि हे बघा, दोघी पण उठलेत आता. आईसाहेब पण मध्ये उठलेत आणि यशोदा पण उठली आहे. चला, बाय बाय. निधीची काळजी घ्या. फायनली आपली गाडी आलेली आहे. चला, गाडीत बसलो आणि लगेच थांबली ती म्हणजे डिझेलसाठी. आणि आपला हे पाच नंबरचाच पेट्रोल पंप आहे. पाठीमागे आपलं घर या साईडला आणि हे पेट्रोल पंप. डिझेल भरूया, निघूयात. आपल्यासोबत कोण कोण आहे सगळ्यांची ओळख करून देतो थोड्याच वेळात, कारण की आता आपण थांबणार आहोत कुठेतरी चहा पिण्यासाठी, तेव्हा सगळ्यांची ओळख करूया आपण. तर मित्रांनो, रस्त्याने बघितलं तुम्ही की मस्तपैकी दिंडीला निघाले जी लोक आहेत त्यांना बघूनच असं अंगावरती शहारे आले माझ्या तर. आणि आता आमची गाडी थांबली आहे चहा पाण्यासाठी आणि पाठीमागे बघू शकता मस्तपैकी गुळाची ढेप घेऊन हा माणूस उभा आहे. आणि इकडेच आपण गुळाचा चहा घेणार आहेत, सरकार गुळाचा चहा. आणि सगळ्यांची ओळख पण करून घेऊया आपण. सांगा आपली ओळख सांगा सर.
ज्ञानेश्वर जाधव.
गेल्या वर्षी पण सर आपल्यासोबत होते, भाऊ पण होते आपल्यासोबत. भाऊ, आपलं नाव सांगा.
सोपान साळुंके.
आणि हे आहेत सुतार साहेब आपल्यासोबत. आणि इकडे
इंगळे बालासाहेब.
इंगळे बाळासाहेब.
चव्हाण प्रभाकर ज्ञानोबा.
जोरात बोला की. गुंडाबा किसन गुंड पाडोळीकर.
हा, अशी ओळख सांगायला पाहिजे बघा.
दत्तात्रय गिरकर.
संजय शिंदे उर्फ माऊली.
आमचे शिंदे सरकार. तर गेल्या वर्षी शिंदे सरकारची सरकार होती, पण ह्या वर्षी पण आमच्या ग्रुपमध्ये त्यांची सरकार आहे, कारण की शिंदे सरकारमुळेच आमचा हा जो ग्रुप आहे हा सगळा एकत्र आलाय आणि दोन्ही पालख्यांच्या दर्शनासाठी आम्ही सर्वजण निघालोय. तर आता सर्वांची ओळख झाली आहे, तर पुढे बघूया कसा आजचा प्रवास होतो आपला, कारण की आज दोन्ही पालख्यांचे दर्शन घ्यायचे, पंढरपूरचे पण दर्शन घ्यायचे, पंढरीरायाचे आणि मोठा महादेव करायचा का?
हं, करा
हा, तर सर्व दर्शन करूया. चांगलाच दिवस असेल आपला आज, कारण की गेल्या वर्षीचा पण दिंडीचा जे आपला दिवस होता तो खूपच छान होता आणि आजचा पण दिवस चांगलाच जाईल. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि आता आपली गाडी थांबली आहे शिवशंकर स्पेशल मिसळ. चला काहीतरी नाश्ता करूया. आणि आपले सर्व मित्रमंडळी बसलेले ते बघा. नाश्ता झाला सर्वांचाच. आणि समोर बघा चंद्रभागेचा फोटो लावलाय हॉटेलमध्ये, जे आम्ही हॉटेलमध्ये नाश्ता करतोय. छान वाटलं. नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आता आम्ही इंदापूरच्या पुढे आलोय. सध्या आम्ही चाललोय रॉंग साईडने, कारण की इंदापूर पासून पुढे जो रस्ता आहे तो रस्ता आहे पूर्ण ब्लॉक वन साइड, कारण की तिकडून पूर्ण पालखी पालखी निघाली त्या साईडने, त्याच्यामुळे रॉंग साईडने जावं लागेल. आणि हे बघा मित्रांनो, आम्ही आत्ताच गाडीतून उतरलोय आणि गाडीतून उतरल्या उतरल्या समोरच तुकाराम महाराजांची पालखी. अप्रतिम, वाटलं नव्हतं एवढं साक्षात समोरून दर्शन होतील. माऊली माऊलींच्या पालखीचं दर्शन झालं माझं, पण हे आपली माणसं शिंदे सरकार, भाऊ, चेअरमन साहेब, सगळ्यांचे दर्शन झाले. हे बघा मस्त दर्शन झाले सर्वांचेच. आणि बघा आता पालखी थांबली, अक्षरशः पालखी थांबली. <laughs> आहा, चला चला.
वाटलं नव्हतं एवढं मस्त दर्शन होईल पालखीचं, आणि दर्शन पण झालं, फोटो सेशन पण झाला छानसा असा. आणि आमचा ग्रुप अर्धा इकडे अर्धा तिकडे गेलाय, पण तरी आम्ही तिघं चौघं सोबत आहे. दोन तीन किलोमीटर पालखीचे सोबत चालून त्याच्यानंतर आता ही पालखी इकडे थांबली आहे, कारण की पुढची जी दिंडी आहे पूर्ण ट्रॅफिक जाम झाल्यासारखं झालंय. त्याच्यामुळे आता ही ट्रॅफिक पालखी इकडेच थांबणार आहे आणि त्याच्यामुळे आता आम्ही गाडीत बसून पुढच्या पालखीसाठी मार्गदर्शक होणार आहे. पलीकडच्या साईडनी दिंडीची लाईन चालली आहे आणि अलीकडची लाईन रॉंग साईडनी दोन्ही पण येणे जाणे चालू आहे. आणि याच लाईनने आता आपली क्रुझर पण येईल. खूप मस्त नियोजन आणि खूप छानसं असं आपलं पण दर्शन झालं पालखीचं. आणि एक जवळपास दोन अडीच किलोमीटर आम्ही चाललो असेल आता पालखीसोबत आणि खूप छान वाटलं. आणि आता पालखीचं दर्शन केल्यानंतर बाहेर आल्यानंतर असं वाटतंय की आता पाया पोळतायत. आता जेव्हा पालखीत होतो तेव्हा काहीच वाटलं नाही, पण आता असं वाटतंय की आता पाया पोळतायत. हे बघा, दिंडी क्रमांक तेवीस, रथा मागे, रथ पुढे गेलाय, त्याच्यामुळे रथामागची ही दिंडी. पालखीचे दर्शन घेतल्यानंतर आता सध्या आम्ही आहोत अकलूजमध्ये. अकलूजमध्ये आज तुकाराम महाराजांच्या पालखीचे मुक्काम आहे म्हणजे, आणि आता इथून जाणार आहे माऊलींच्या पालखीचे दर्शन करायला. आणि माऊलींची पालखी कुठे सध्या? नाते नातेपुतेच्या थोडस अलीकडे भेटणार आहेत माऊलीची पालखी. त्याच्यामुळे आता सध्या आम्ही निघालो आहे नातेपुते आणि तिकडून जिकडे पालखीची भेट होईल तिकडे थांबणार आहोत. रामकृष्ण हरी. सध्या आम्ही नातेपुते पोहोचलोय आणि हे बघा रस्त्याने सर्वजण कुठे कुठे बसलेले आहेत, आराम करतायत. आणि हा रस्ता बघा पूर्ण जाम झाला. मित्रांनो, माऊलींची पालखी जवळपास मला वाटते पाच सहा किलोमीटर लांब आहे आणि हा ट्रॅफिक बघू शकता, अजून पालखी आली पण नाही जवळ, तर एवढा जाम आहे. त्या दिंडीमध्ये किती गर्दी असेल माणसांची हे आपण समजू शकतो. हे बघा, आपली गाडी तिकडे, क्रुझर आपली आहे आणि जाम बघा.
माऊलींची पालखी कुठल्या कुठे आहे आणि आतापासूनच सगळं जाम झालाय, पूर्ण परिसर जाम आहे. आणि आता आम्ही सुद्धा निघतो का नाही हा प्रश्न पडलाय आम्हाला. आज पालखीचा नातेपुतेमध्ये मुक्काम आहे, पण नातेपुते म्हणजे एवढं ट्रॅफिक जाम आहे की पुढे जाणं खूप अवघड झालं. त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतला आता की मोठा महादेव म्हणजे शिखर शिंगणापूरचे दर्शन करायचे आणि परत नातेपुतेला यायचं आणि माऊलींच्या पालखीचे दर्शन घ्यायचे, कारण की नातेपुतेलाच आज पालखीचा मुक्काम आहे, त्याच्यामुळे आपल्याला सहज दर्शन होईल. तर आता आपण जाऊया शिखर शिंगणापूर. आधी सगळा रस्ता जाम आहे आणि इकडून आपली क्रुझर येणार आहे. आणि बघा हा टेम्पो बंद पडला इकडे. आता अजून किती वेळ ट्रॅफिक जाम राहतो काय माहिती. आता जवळपास एक ते दीड तास झाला ट्रॅफिक मध्ये आणि आता कुठे जरा ट्रॅफिक हल्लेली आहे बघा. एक लाईन क्लिअर झाली, नाहीतर ही लाईन सुद्धा पूर्ण जाम होती, कारण हे टू व्हीलर वाले. आता वाजले जवळपास सव्वा तीन, दीड वाजल्यापासून या ट्रॅफिक मध्ये आम्ही फसलोय. ह्या सर्व गाड्या एक साईडनी पूर्ण पॅक केलाय रस्ता, त्याच्यामुळे कुठून जाताच येत नाहीये. हा रोड जातो इकडे पंढरपूर किंवा मोठा महादेव म्हणजे शिखर शिंगणापूर, आणि या साईडला आहे दिंडी. साडेतीन वाजलेत, आता कुठे थोडीशी ट्रॅफिक हल्ली आहे. आणि हे बघा हे आमचे माणसं, शिंदे सरकार. आम्ही सर्वजण थोडीशी ट्रॅफिक हटवण्यासाठी मदत केली आणि इकडे पण आपले माणसं उभे आहेत. आम्ही सर्वजण थोडी थोडी मदत केली तेव्हा जाऊन कुठेतरी ट्रॅफिक हल्ली आता. आणि आता आपली गाडी कधी येते ते बघूयात. असल्या ट्रॅफिक जाम मध्ये बघा झोपण्याची मस्त जागा दिसला का? एक नंबर जागा, नो डिस्टर्ब. असल्या ट्रॅफिक मध्ये हे बघा टू व्हीलर कुठून चाललेत, शेतातून जावं लागतं टू व्हीलरला, म्हणजे किती मोठी ट्रॅफिक जाम आहे समजू शकता तुम्ही. आता वाजले आहेत सव्वा चार आणि सव्वा चार वाजता आम्ही ट्रॅफिक मधून आता निघालो. आता कुठे मोकळा श्वास घेतला. जसं जसं घाट येतो तसं तसं ट्रॅफिक जाम व्हायला लागले परत.
एस टीला गर्दी बघा, शिखर शिंगणापूरची गर्दी एस टीची. बापरे, कशी सीट भेटायची.